नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज किती पंधरा दिवसांनी गोल्डन आणि स्विटी गावी चालली आहेत. गणपतीनंतर गेलीच नव्हती गावी, त्याच्यामुळे आज चालली आहेत. तर आज हे ही बघा कशी बसली आहे. आणि तो तर काय बघितलं असेल तुम्ही, काय हवेतच आहे तो आता, इतका खुश झालाय. आणि नेमका आता निघाल्यावरती पाऊस साया सुरू आहे, त्याच्यामुळे हा काय तर भिजतच जाईल घरी. आणि जाम खुश झालाय तो ना. अरे होय, बोलतोय बोलतोय, होय होय मला सांगतो.
गोल्डन
गोल्डन बोल. हा असं बोललं पाहिजे. म्हणजे होय बोलला ना मी. गोल्डन बोललास होय. पंधरा दिवसांनी गेल्या वेळेला डोक्यावर परिणाम झाला त्याच्या. चला आता घरी गेल्यावरती बाकीचं मग दाखवतो तुम्हाला.
गोल्डन बोल एकदा परत जवळ.
गोल्डन बोल, गोल्डू बोल बोल, ए गोल्डू गोल्डू ए गोल्डू, तू आग मारू स्विटी बोल.
गोल्डन बोल रे, गोल्डन इकडे बघ,
गोल्डू जाऊया ना, गोल्डन जाऊया ना, जाऊया जाऊया.
लक्ष आहे आता.
तर नाही विसरला. स्विटी बोलतीये, ते म्हणते तो नाही तर मी बोलते.
बोल ग, काय ग?
स्विटी बोलतीये ते आता. हो कुठे चालली तू, कुठे चालली? हो गावी चालली तू? हा काय सांगतेय, पाठी चालली? जा हळू हळू.
आज काळोख पडला ना लय बोलायला.
माझ्या हो दिवसा ये नसतं, दिवसा शांत असतं. आता काळोख पडत आलाय ना,
हे गोल्डन बोल रे.
आता पुन्हा आम्ही बोलायचं नाही. स्विटी स्विटी पण स्विटी तर आज जास्तच मनावर घेतलं नाही. तर स्विटीचं कसं पाऊस पडतो ना बाहेर, म्हणून पण बोलत असणार आहे ती. अच्छा गोल्डन काय विंडो सीट अडवलं नाही आणि आपलं बसलंय. ह्याच्यात किती या दिसता हम्म एवढं उजेड नाहीच समोर, पण काळो का.
हा उजेड दिसतोय ना, कॅमेऱ्यामुळे असणार ते, कळलं.
हम्म गोल्डन दिसतोस नाही? गोल्डन थोडे काळो का. बस बस चल रे गोल्डन चल.
आता
पण उघडा ना, नाही तर बंद असायचं. काळोख झालाय गोल्डन, तुम्हाला दिसेल थोडं थोडं पांढरं पांढरं. गेला तर वाटेलच लागला.
बघूया विचार करून.
त्यांका तर पुढचे मग आठवडो काम शिकलो.
तू घरात जाऊ नये गोल्डन,
घरात जाऊकच नाही आपण.
चल. काय शोधतोस?
चल ये. ए, चल घरात जा पहिलं आधी.
आधी आधी तर बघू नको काय इकडे तिकडे झालं असेल तर.
ए, चल ये इकडे.
चल, काय एवढं बघतोस तू?
चल घरात, घरात जा.
पाय सरकत
आता बघ, बघ ये.
आरामात अगदी. पाऊस बिऊस काय आमका येणार
त्याका पाऊस लागतच नाही कधी. हा बॉब मारते उघडा कसा काय बॉब मारा ऐकला तर उभ्या होता पूर्ण.
ऐकलं ना सर होता मग दोघ. हा इला तर बघ. काय करतोस गोल्डन? ए गोल्डू, कुठे चाललास गोल्डन? आता का सगळं चेक करणार आहेस? कुठे चालला? ऐकशील तर चल घरात चल. थांब गोल्ड, बसंद्र मार घातलंस गेलस तर. चल आत चल, ये आत ये, आत ये. या बघ हिला, या बघ,
हो हो, हा, ते का आता?
सगळीकडे ओल केलाय ना.
हो.
या बघ, या बघ, या का बघ. ए बोकिया, काय बोकिया, मोठं झालंस तू, मोठं झालं तू, मोठं झालं, मोठं झालं तू. थांब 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 देते, थांब देते, थांब. काय करतेस? गोल्डन गेला कुठे? फिरायला गेला तो. बघा आता एवढा काळोख पडलाय आणि पावसाने आणखीन वाटतंय काळोख. आणि हा साहेब गेला कुठे? चंपा इकडे आहे. पाऊस पडतोय, चंपा नाही बाहेर पडणार आहे. सुटी काय बघतीयस? तुला वाज घेतीये. गोल्डन पण तसंच आहे. काय शेट
पाय बी धुवून भिजून गेला ना.
स्वीटला भिजवशात.
थांब, पाणी मग मग बघ की थांब जरा. पाय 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 लाव जरा.
गोल्डन बघा कसा फिरतोय ते. हा चिखल विकल लावून इलात ना? आधी पी, तू काय इकडे बघू नको, पोटापासून चिखला.
हा इथं थांब, त्यात उभा राव, थांब.
स्वीटी काय गवत?
एवढा पाऊस पडतोय काय होतोय तरी पण थंडी बिंडी आहे का बघ त्याला? हा
आमका थंडी लागत ते का नाही लागायची, पोटाक पण हा.
सर्व्हिसिंग सेंटर सारखा तुझा असता.
गोल्डन म्हणणार काय म्हणता, आज मला अजिबात कोणी काय बोलायचं नाही.
थांब,
स्विटी तिकडे फिरतीये बघा.
हे बघ काय इकडे काय तिकडे आहे बघ.
काय गोल्डन, मगाशी चिखल चिखल लावून आलं नाही ना तेवढा, तो आता लावून येलो.
थांब.
पोट आणि पायच त्याचे जास्त चिखल लागतो आणि धावत येणार ना पाण्यातनं, का सगळं माती बिती प- उडते.
हे बाय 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 बघ. आणि देव धर.
थांब, इथेच थांब, आता घरात जाऊ नको, इथेच थांब. ए ए इकडे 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 ये आधी.
ए पाटी
गोल्डन काठी घेऊ.
गोल्डन पाटी म्हटलं.
गोल्डन
ए पाटी इकडे इकडे हे इकडे ये.
इथे फिर सगळीकडे, नाही तर घरात ओल करणार. पुढे जाऊ नकोस हं बाहेर आता.
पप्पांना सांगतो काय लागलं जाऊन आणली तिकडे सगळी.
स्विटी स्विटी बघ, का आल्यापासून तुझी सेवा करत राहायची.
गप घरात बघ का मारल्याशिवाय राहणार नाही
घरात राहायला काही ना काहीतरी उचलत बस. स्विटी बघतीये बाबा. स्विटी तू पण आता बाहेर नको हा.
चल चल घरात आता.
तर दोघाही घरात चला आता, अजिबात बाहेर बीर जायचा नाही.
तिकडे.